नमस्कार मित्रांनो, तर आज मी आली आहे शेतामध्ये. तर शेतामध्ये मी आज कोणती भाजी करायला मिळते हे बघायला आली. तर मला दिसला मस्त वालाच्या शेंगाचा वेल आणि त्याला शेंगा पण मस्त लागल्या होत्या. तर त्या मी मस्तपैकी तोडून घेतल्या आणि त्याची भाजी मी कशी करते हे तुम्ही बघून घ्या. हे बघा किती मस्त अशा शेंगा आलेल्या आहे आणि याच्यावर ना कसला फवारा आहे आणि नाही कसलं काही, तशाच मस्त आपल्या वालाच्या शेंगा हिवाळ्यामध्ये फार भेटतात आणि आमच्या शेतामध्ये तसेच वेल निघतात. तर हे बघा तोडून घेतल्या आणि याची भाजी मी आता तुम्हाला कशी बनवतात ते दाखवते. शेंगा आणलेल्या आहे मी घरी आणि आता हे मी याचे असे हे वरतून हे काढून घ्यायचे असं, हे बघा असं तळून हे हे लेस निघते पुरी याची, हे काढून घ्यायची आणि नंतर मग कापून घ्यायच्या. याची भाजी खायला जबरदस्त लागते. अशा कापून घेते आता. तर हे आपली चूल पेटलेली आहे आणि आमच्या सासूबाई घेते आता तेल टाकून.
एक चम एक एक मापूल.
एक मापूल तेल टाकलेलं आहे. तर कमी तेलामध्ये भाजी आहे आज आमची. आणि हे बघा गवारा शेंगा कापून पाण्यामध्ये टाकून ठेवल्या. एक टमाटर कापून घेतला आणि सांबार, सांबाराशिवाय तर चवच नाही. आणि शेंगदाण्याचा अर्धा वाटी कूट घेतलाय. इकडं लाल तिखट घेतलाय एक चमचा, हळद घेतली अर्धा चमचा आणि मीठ आणि लसण घेतलाय ठेचून. तर आपलं तेल तापलेलं आहे, याच्यात टाकलाय लसूण आता सासूबाईंनी. तर हे बघा लसूण लालसर होत आलेलं आहे. तर याच्यात टाकायचं मग लाल तिखट, हळद आणि मीठ. तर विदर्भामध्ये अशाच कमीत साहित्यात चवदार अशात कमीत कमी साहित्यात चवदार अशा भाज्या बनतात. तर करून बघा, जास्तीचं साहित्य काही टाकू नका, भाजीत चव बिघडून जाते. जे खरी चव आहे त्या अशा भाज्या केल्याने लागते. तर लसण झालाय लालसर, त्याच्यात टाकून घेते आहे चटणी, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. त्याच्यात टाकते आता टमाटर.
टमाटर व्यवस्थित तेलामध्ये होऊ द्यायचं.
उलट्या उलट्या रे पडून लागली कुत्रा.
तर आमचे मुलं करत आहे गोंधळ तिकडं, एक पळाला बाहेर. आपलं टमाटर झालंय व्यवस्थित तेलामध्ये. आता टाकून घेता याच्यामध्ये कापून घेतलेल्या शेंगा. तर
याला असं झाकून ठेवायचं, पाणी न टाकता.
हा, त्याला असंच झाकून ठेवायचं म्हणतात, पाणी न टाकता. आणि पाणी न टाकता भाजी केलेले चव ही वेगळीच येते.
हा आता
त्याच्यात टाकून घ्यायचा शेंगदाण्याचा कूट. नंतर
हो,
उसड नोय बाळा, भाजी होय ते, उसड नाही हो. तर जाळ कमी केलाय चुलीवरचा.
आणि झाकून ठेवते.
आता आई झाकून ठेवते म्हणतात आणि शिजल्यानंतर वरतून टाकतात संबार.
सांबार.
तर हे बघा, आपली भाजी आता शिजतच आलेली आहे. तर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. तर याच्यामध्ये टाकून घेते मी आता सांबार. तर हे बघा, सांबाराशिवाय तर चवच नाही. चांगला अग्गय पग्गय असा सांबार टाकून घ्यायचा. तर आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये भाजी शिजली आणि जास्त आपल्याला गलगले पाहिजे नाही, थोडी थाळी ठेवायची, म्हणजे जास्त नाही, जास्त गलगले चांगली नाही लागत. तर आपली मीडियम अशी भाजी शिजून तयार झालेली आहे, बघू शकता. हे बघा आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींमध्ये आणि असाच प्रतिसाद दाखवत राहा आणि अशाच चटपटीत आणि झणझणीत रेसिपी तुम्हाला दाखवत राहील. बघा, या मग जेवायला.